अरे तू तू दर्शन घेऊ नकोस, तू दर्शन घेऊ नकोस माझं, तू ऐक नको माझ्या राणी सरकार दर्शन तू घेऊ नकोस.
आता तुमची इच्छा आहे दर्शन घ्यायची. अरे तुमची इच्छा आहे. हा?
तू इतका लायकीचा नाही, दर्शन घेऊ नकोस.
अहो, मी घेतोच घ्या.
नको तर राणी सरकार त्यांना दर्शन नाही घेतलं म्हणून काय फरक पडतोय?
आम्हाला म्हटलं बाहेर दादांनी
तसं दर्शन नको आहे. तुम्ही
मटणाचा डबा अजून बोंबलत पडला.
जा रे, काय बोलतोस तो?
राणी सरकार तो पाया ना पडू नये.
अहो महाराज राहू द्या, तू राहू द्या, पण ह्याला तर पाय पडायला हवं.
हा हा बर. ए तू का बसा, तू घेऊ नको दर्शन सांगतो, इथं थांबू नको. इकडे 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 दरबारात आद्या आद्या आमचं तुम्ही दर्शन घेतलं बरोबर.
दहा वेळा घेणार. होय.
राणी सरकारचं दर्शन का घेतलं नाही?
कुठल्या?
या राणी सरकार आहेत आमच्या.
कुठल्या म्हणतोस? तुझ्या डोळ्यात काय माती गेली काय तीन वाट्याची? तुला दिसत नाही राष्ट्राची राणी आहे ती? अरे काय काय तुला वाटतंय?
आम्ही आहे घातल्या.
अरे तुमच्याकडे चूक नाही, हे तुम्ही दोन हवालदार आहे ना, आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आले, मस्ती आल्या तुम्हाला.
मग हम्म. आम्हाला बर मला सांगा, आम्हाला मस्ती आला किती वर्ष झाली इथलं अन्न खातोय आम्ही?
काय किती वर्ष झाली म्हणजे?
वीस वर्ष झाली
वीस वर्ष झाले.
चला वीस वर्ष धरून चाला.
धरून चालणार झाले.
झाले हा
झाली काय?
हा
मग वीस वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली.
हा
बर,
मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरातलंच अन्न खातायचा.
म्हणजे आम्हाला लय मस्ती आले का?
मी तसं म्हणलो ना, आम्ही बसलो नाही. ए भूतू, अगं ए भूतू,
ए, चला, ए, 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 तू तू पाया पडू नको, तू पाया पडू नको.
त्या आणायला मी पाया पडतो.
मी सांगतो सांगतो पाया पडू नकोस तू.
हा नाही, तुम्ही म्हणताल तर हातात म्हणतो पाया पडतो.
मी सांगतो. ए नको, तू पाया पडू नकोस. ए अरे तू पाया पडू नकोस का? बस तू तिकडे जा. काय काय मला काय?
हे हवालदार आहे ना, हो त्याला दरबारातून काढून टाका, काढून टाका.
हा हा चला. ए आज तू पाया पडायच्या का भानगडीत पडतोय?
पाया
नको पाया पडू तू. तू दरबारात आमच्या राहू नकोस.
नको रांग्या चांगलंच पडतो.
तू आमच्या दरबारात पडतो कशाला पडतो यार?
चल तू पुढे चल, तू पुढे चल, दर्शन घे.
तू दरबारात राहू नकोस.
अरे तुझ्या डोळ्यात काय माती गेली का काय? कुणाचं काय मला विचारतोस? राष्ट्राची राणी आहे मी, राष्ट्राची राणी.
हागायल्यावर गावची का नाही?
अरे दरबारातून बाहेर कशी हागायची, दरबारातून बाहेर कशी हागायला.
कळतंय का काय बोलतोयस? अरे राणी, मी राणी.
राणे तुला वड्यात का?
ए,
ए दर्शन घे, पाया पड, पाया पड, पाया पड, पाया
महाराज बघा ना कसा बोलतोय तो. तुम्ही जरा मागं सरा.
हा, हा, थांबा.
पाया पड, पाया पड.
थांबा, होय. काय झालं? मी
अरे माझ्या मागं झाला.
पडतो, पाया पडतो की.
हो राणी सरकार, तू मटणाच्या डब्यात काय करायचं? बोंबलत पडलं आलं.
ए ए ए वळक्या तोंडाच्या, चल मागं, चल चल चल
बरं बरं बायको जीव मार बाय.
चल जाऊ.
मागं.
ए तू कशाला पाया पडतो? जा तिकडं, चल चल बाहेर.
पाया पडतो राहू दे.
ए दर्शन घे, चल पाया पड,
काय साहेब, तुझ्या पाया पडत आहे?
आता कसं माझ्या मनासारखं बोललास.
पाया पड.
हा?
आई साहेब, आई साहेब, आई साहेब, अरे मी तुमची आईच आहे.
हा, हा. हा, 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 हा.
चल
राष्ट्राची राणी म्हणजे
बा मरून चुकी झाली हो.
का?
काय आमचा बा
मी कोण आहे? कोण बा मेला?
अरे हे तुझे बाय ना.
आमचा कोण ही काय भेंडाळ ते वाटतात.
हा?
बाकीचं बोल नको.
हं?
इथं कशाला मग जरा
पाया पड, चल पाया पड, पाया पड,
काय झालं? काय झालं?
असा आधी ना असा.
पाया पड, पाया पड, पड, पाया पड,
हा पडतो की मग. ए आये, अहो हे काय पाय पडायला लागले का नाही?
पाया
ए गुतू पाया पडायला लागलोय आता काय वाईट वाटून घेऊ नका.
पाया पड, पाया पड.
ए भवानी, हा पाया पडू लाग नको. चुकलं का महादेवी? झालं पडलो पाय.
महाराज चला पुढे या, पुढे या महाराज तुम्ही.
आता आता घास आहे का बोलायला? पडा तुम्ही पाया. मी मग कशाला पडत?
त्याला तुम्ही दर्शन घ्यायला लावलं, त्यानं दर्शन माझं घेतलं नाही, त्याच्या टोपीचं दर्शन घेतले त्यानं.
हा मग का रे टोपीच टोपीचं दर्शन घेतोय?
अरे लय शाना समजतो काय जीवाला, लय शाना समजतो काय रे? ए, ए, मोठ्या नाकाच्या.
पाया पडतो.
आयला जोडवले का हे माझ्यावर उलटले गेले.
हा तुझ्या दांड्या करण्यापेक्षा मी तुझं बी पाया तुझं बी पाया पडतो आणि त्यांच्याच पाया पडतो.
पण जाऊ तिकडे.
दोघांच्या वाटतीने मी त्यांच्या पाया पडतो.
अरे तो काय नेट गेले, राहू दे की.
भल्यात बरं बायकोला जीव मारले नाही म्हणून बरं.
पाया पाया पडलो तुझी घाण घेतलं. आता राणी होऊन बसले, हिला अशी तोडावायला होतो.
धाव दे हिला वड्यानं काढायचे.
छत्री आली
छत्री आली का
नाही बरं का?
कशाची छत्री आली रे?
पावसात आणली
आईला सगळे बी हाणायला निघायचे आता.
का निवास देता
महाराज आहेत,
आहे जावा कर
चला ताबडतोब त्यांच्या पवित्र पावलाचं आम्हाला दर्शन घ्यायचं, कारण आम्ही संपूर्ण सहारा गोळा करून आलोय.
जावा
एकदा तो सहारा त्यांच्या हवाली केला की आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त झालो.
जावा जावा कळतं तुम्हाला जावा.
उरावर त्यांचं काय म्हणलाय तुम्ही आता? हा, थांबा. काय म्हणलाय तुम्ही?
ऋणातून.
ए, मी म्हणतो उरावर बसाय मोकळं झालं. महाराजांचे
आशीर्वाद.
उठली बघ, उठलीच बघ.
काय हो, हा कोण आहे?
छत्रसाल आमचे सरसेनापती, त्यात आमचे मेहुणे आहेत ते.
सेनापती का हो?
हा.
त्यानं तुमचं दर्शन घेतलं, मग माझं का दर्शन घेतलं नाही?
हो.
त्याला सांगा माझं दर्शन घ्यायला, लवकर सांगा.
हो राणी सरकार, राग आवरा, क्रोध आवरा,
हा तसं नाही, अहो राष्ट्राची राणी आहे का कोण आहे मी?
खरं ते.
तुमचं दर्शन घेत आणि माझं दर्शन घेत नाही म्हणजे ह्याला अर्थ काय?
छत्रसाल, ज्याप्रमाणे आमचं दर्शन घेतलं त्याप्रमाणे आमच्या राणी सरकारांचं देखील तुम्ही दर्शन घ्यावं.
महाराज, आतापर्यंत आम्ही आपलं दर्शन घेतल्याशिवाय कधी बाहेर पडलो नाही. आज संपूर्ण शेत सारा गोळा केला तो तुमच्या हवाली करण्यासाठी आलो. आपल्या पवित्र पावलाचं दर्शन घेतलं, पण तुमच्या बाजूला जी स्त्री बसली आहे ती या राष्ट्राची राणी नाही आणि ती माझी बहिणी नाही, त्यामुळे मी तिचं दर्शन घेऊ शकत नाही.
जीवाला लाज वाटते का? मी राणी नाही? तुला दिसत नाही का? महाराज काय चाललंय? काय चाललंय? राष्ट्राची राणी नाही,
थांबा थांबा राणी सरकार, थांबा राणी सरकार, शांत व्हा. थांबा राणी सरकार, राग आवरा. छत्रसाल, दर्शन घ्यायचं आहे की नाही ते सांगा.
महाराज, आपलं दर्शन घेत असताना आम्हाला मनाला कधीच दुखवलं नाही, पण या नीच जाराणीचं दर्शन मी कदापि घेणार नाही. या ठिकाणी मला माझा प्राण गमावा लागला तरी चालेल, पण या गाढविणीच्या पुढं कधीच मी झुकणार नाहीये.
छत्रसाल, काय बोलतो तू? माझ्या पत्नीला, माझ्या पत्नीला, माझ्या पत्नीला काय म्हणतो?
बेशरमी माया कलाही का तुझला, राजा कोणाची सोडून धरा बाप, लागला सपाटा आबरूला हाय.
आ
काहीतरी
काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी
काहीतरी म्हणाला म्हणाला,
सोडला
काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी मला लाज वाटायला पाहिजे होती. माझ्या धर्म पत्नीला आज तू काय म्हटला?
वा महाराज, आतापर्यंत प्रामाणिकपणे केलेल्या सेवेचं अगदी शेवटपर्यंत चांगलं फळ दिलं म्हणायला हरकत नाही. पण महाराज, कान उघडे ठेवून ऐका.
काय
हे मस्तक एक तर त्या परमेश्वरासमोर झुकेल, दुसरं आपल्या पवित्र पावलाशी आणि तिसरं माझ्या बहिणीच्या पवित्र पावलाशी. पण या या गाढविनी समोर माझं कधीही मस्तक झुकणार नाही.
ए हरामखोरा,
या ठिकाणी मला माझा प्राण गमवावा लागला तरी चालेल. हातात आपल्या समशेर घ्या, त्या समशेरीने राई राई तुकडे करा, पण या जाराणीच्या पुढं मी मस्तक कधीच झुकवणार नाही.
जाराई म्हणतो का काय रे? जाराई म्हणतो का काय तू? जाराई म्हणतो का काय तू? हान त्याला हान. अरे
लाज वाटते का हरामखोरा? हवालदार,
लगेच पाया पडायला तू का?
आता मी दरबारात थांबत नाही.
काय झालं?
आता मी जाते.
राणी सरकार
काय काय करताय?
आता माझ्या डोक्याला माझ्या डोक्याला लय टेन्शन.
मग काय करताय? काय
लगेच जातो म्हणजे लगेच हाकलायला लागलायस का तू?
अहो जात जा जाणार आहे का?
ए ए तुझं काय?
हा, चालू बरं.
चल चालू पड.
महाराज.
कोण सांगणार रे?
राजे तुमच्या धरे तो बाई. अरे बाबा, राजा तू बघा धरे तो बाई, तुम्ही बाबा बाजे दादा करा पदा
हरामखोरा, तुझी लायकी नाही इथं थांबायची. महाराज, ह्याला हद्दपार करा, ह्याला कैद करा,
छत्रसाल, क्षुल्लक कारणावरून तुम्ही आज शिक्षा भोगण्यास पात्र झाला आहात.
ह्याला अन्न द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही, तडफडून तडफडून मेला पाहिजे.
नाही,
अन्न देत नाही, पाणी देत नाही, नुसती अंडी, मटण, चपात्या, दूध, भात.
शबास.
एवढं सगळं चाल माझ्या उराव सोड.
होय होय.
होय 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 म्हणतोस का?
नाही नाही नाही.
चाल अंधार कोठडी ताबडतोब यांची रवानी.
चला बंद करा.
महाराज अजून जागे व्हा, तुमची बुद्धी भारावर येऊ द्या. ही कोण कुठली? आज तिच्या मोहात अडकून आज रक्ताची नाती तुम्ही तोडताय.
राणी सरकार आहेत त्या.
अरे काही जरी म्हणला आणि काही जरी केलं तर राजा मला सोडणार नाही.
नाही
मी राणी आहे त्यांची, या राष्ट्राची राणी आहे. एवढं ध्यानात ठेव.
चुकीचं आहे महाराज. ज्या दिवशी सत्य तुमच्या डोळ्यासमोर येईल त्यावेळी मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही.
अरे जा,
महाराज सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
अरे जा,
आणि त्या सत्याची वाट बघण्यासाठी या ठिकाणी आपल्या दरबारमध्ये माझा प्राण गेला तरी चालेल, पण एक दिवस सत्य बाहेर आणून दाखवणार.
ए, जा रे, काय बडबड करतोस? कोण ऐकत नाही तुझं? चल चल जा लवकर.
आता
तुम्हाला मटणाशिवाय घास मटणाशिवाय घास चालत नसेल हा?
अरे जा रे. ए हरामखोरा, काय म्हणतोस?
नाही नाही, मटण नुसतं मागायचं नाही, मटण मागायचं नाही.
काय म्हणतोस?
दूध भात हा?
हा?
असलं तर अजिबात नाव घ्यायचं नाही.
अरे ढाल आला.
माझा डबा आलेला काय आहे? भाकरी मी खातो, तुमचा डबा खावा.
किती नालायक आहे बघा तो, किती हलकट आहे.
हा? ए, ए.
मी म्हणलं नाही, अन्न खाऊन मस्ती आल्या तुम्हाला, तुम्हाला मस्ती आल्या रे.
कसला डबा, कसला डबा घालतो डबा कसला घालतो?
नेवा, हा?
कशा आणतोस?
जेवणाचा डबा आणला की तुम्ही डबा खायचा, मी भाकरी खातो.
हराम खोरानो, चला.
आम्ही आहे की करायला.
चला.
चाल.